शहरातील टिळक चौकासारख्या मध्यवर्ती भागामध्ये उभारण्यात आलेल्या अद्ययावत अशा फिट्रीयम जिमचं ॲट्रॅक्शन युवा वर्गामध्ये असून याची सर्वत्र चर्चा दिसून येत आहे.
स्मार्ट सिटी म्हणून सोलापूरची गणना होत असताना शहरात आता स्मार्ट जिम सुद्धा उपलब्ध झालं आहे. महानगराच्या धर्तीवर टिळक चौक परिसरात अद्ययावत असं फिट्रीयम जिम उभारण्यात आलं आहे. बाळासाहेब गायकवाड, रोहित गायकवाड, रोहन गायकवाड यांच्या संकल्पनेतून बॉडी बिल्डिंगसाठी, फिटनेससाठी एक आधुनिक यंत्रणा निर्माण करून देण्यात आली आहे. यामुळे फिट्रीयम जिम हे युवक, युवती आणि महिलांकरता एक आकर्षण ठरत आहे. या जिमचं नुकतंच माजी पोलीस महासंचालक भूषण कुमार उपाध्याय तसंच माजी उपमहानिरीक्षक राजेंद्र माने यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. सर्वांनीच सोलापुरातील या एकमेव अत्याधुनिक जिमचं कौतुक केलं. प्रशस्त जागा आणि उपलब्ध अत्याधुनिक सोयी सुविधा याबद्दल समाधान व्यक्त करण्यात आलं. दरम्यान याविषयी संचालक रोहित गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आहे.
रोहित बाळासाहेब गायकवाड, संचालक, फिट्रीयम जिम. आम्ही ही जिम अशा उद्देशाने ओपन केलेली आहे की आम्हाला ह्या फिटनेस इंडस्ट्रीमध्ये फिटनेस इंडस्ट्रीमध्ये एक स्टँडर्ड सेट करायचा आहे. एक प्रीमियम प्रीमियम जिम अशी ओपन केलेली आहे विथ ॲडव्हान्स इक्विपमेंट्स आणि हेल्थ हेल्थ हेल्थच्या दृष्टिकोनाने आम्ही इथे सायंटिफिकली एकदम साय सायंटिफिकली मॅन्युफॅक्चर्ड असे मशीन्स आम्ही मागवले मा मागवले आहेत. U U S made in U S आहेत. मेड इन यू एस एकदम प्रीमियम प्रीमियम अशी जिम आम्ही आपल्या सेवेत आज चालू करतो आहे. आमच्याकडे मी म्हणलं मी म्हणलं तसं आपल्याकडे मेड इन यू एस असे मशीन्स आहेत. Made in U S speed फिटनेसचे machines आहेत. त्याच्यामध्ये हायड् हायड्रॉलिक सिस्टीम आहे. सीट्समध्ये सीट्स ॲडजस्टमेंट हायड्रॉलिक सिस्टीम आहे व स्प स्पायडर क्लाइम्बिंग येतं आमच्याकडे. स्पायडर क्ला स्पायडर क्लाइम्बिंग ही सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला कुठेही बघायला नाही भेटणार जिम. आणि जिमची वर्किंग अशी आहे ना, म्हणजे पुणे, मुंबई या अशा धर्तीवरती जशी जिम असतात ती आपण सोलापूरमध्ये अशी उभी केलेली आहे. ती जिम आपली जिम अशी मॉर्निंग सिक्स टू ट्वेल्व अशी युनिसेक्स जिम आहे. म्हणजे लेडीज जेंट्स दोन्ही असणार त्या टाईममध्ये. बट आपण लेडीज लेडीजसाठी कम्फर्टेबल त्यांना नसतं इतर वेळेस येण्यासाठी काही लेडीजसाठी, त्यासाठी आपण दुपारी आफ्टरनूनला ट्वेल्व टू फोर असे स्पेशल लेडीज बॅच ठेवलेले आहे. कारण की जेणेकरून त्यांना म्हणजे कम्फर्ट फील व्हावं होण्यासाठी कम्फर्ट फील होण्यासाठी त्यांना आम्ही इव्हनिंगला आफ्टरनूनला ट्वेल्व टू फोर असे स्पेशल लेडीज बॅच ठेवलेलं आहे. त्या त्या टाईममध्ये आम्ही असं पुरेपूर काळजी घेणार की त्या ट्वेल्व टू फोरमध्ये बारा ते चारमध्ये आफ्टरनूनला कोणीही म्हणजे रिसेप्शनिस्टपासून हाऊसकीपिंग पास पर्यंत कोणीही जेंट्स त्या टाईममध्ये फ्लोअरवरती नसणार आहे.
असं आम्ही पुरेपूर काळजी घेणार आहे. सोलापूरकरांना नक्कीच हे अपील असणार की तुम्ही नक्की आपल्या जिमला व्हिजिट द्या, आपण फ्री ट्रायल्स वगैरे घ्या, ती फ्री ट्रायल्स घ्या. आपलं कसं कशी जिम आहे, इक्विपमेंट्स कसे आहेत. आता आम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्या आपल्या सोलापूरकरांसाठीच केलेल्या आहेत. सो तुम्ही नक्कीच त्या गोष्टीचा न नक्कीच त्या गोष्टीचा उपभोग घ्या. तुम्ही या जिमला व्हिजिट करा, सगळ्या मशीन्स बघा, त्याची वर्किंग बघा आणि आमचं जी आमची जी सर्व्हिस आहे, सगळ्यात महत्त्वाचं आम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यात केल्यात पण आम्ही फोकस करणार आहे आमच्या सर्व्हिसवरती. ती कधी आम्ही let down करणार नाही आहे. सर्व्हिस महत्त्वाची आहे, सर्व्हिस देणार, जशी प्रीमियम जिम आहे तशी सर्व्हिस देणार.
फिट्रीयम जिमची अनेक वैशिष्ट्य दिसून येत आहेत. फिटनेससाठी लागणारी अत्याधुनिक अशी साहित्य आणि मशिनरी इथं आपल्याला दिसते. याचबरोबर महिला वर्गासाठी महिला प्रशिक्षक आणि महिलांसाठी विशेष बॅच देखील इथं ठेवण्यात आली आहे. तज्ज्ञ असा प्रशिक्षक वर्ग, फिजिओथेरपिस्टसह अन्य सुविधा फिट्रीयम जिममध्ये पाहायला मिळते. अगदी झुंबापर्यंत व्यायामाचे सर्व पर्याय इथं निर्माण करून देण्यात आले आहेत. बॉडी बिल्डिंग फिटनेस याविषयी आता चांगलीच जागृती दिसून येत आहे. या धर्तीवर फिट्रीयम जिम युवक, युवती आणि महिला वर्गाचं आकर्षण ठरत असून लॉन्चिंग ऑफर देखील जाहीर करण्यात आली आहे. याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे.